अरे काय तू हे डबे वाटीतो बेट्या, आणि काय तुला पटत आहे? तुला म्हणलं तर मी माझ्यासोबत जुड रे तू. नेटवर्क मार्केटिंगमध्ये जुड म्हणलं तुला.
जा यार तू.
हा?
आमचा आम्हाला मला सांगायला.
काय डबे बरं मला सांग, डब्याने किती रुपये कमी आहेस तू?
काय? किती म्हणजे?
हा?
जे राहतील ते राहते, आम्हाला राहतील पाहिजे.
अरे 10-10, 20-20 लाख रुपये तुला कमावच नाही का?
नाही का माझी.
हा.
लोकांना लुटून कमी कमी देतो आम्ही, हे असे डबे देऊन कमी देतो. जा सकाळ सकाळ आपली काय पोकळ बाबाची फटकी देऊ सकाळ सकाळ जाऊ.
अरे तुझं दिमाग गंध आहे रे, ते तुझं दिमाग गंधच राहणार आहे शेवटपर्यंत.
बरं, असू दे. कोणाचं?
तुझं.
असू दे, आमचं दिमाग गंध असू दे.
तू फक्त शरीराने वाढलास, मेंदूची आणि तुझी वाढच झाली नाही आजपर्यंत मेंदूची.
हा. नाही म्हणजे हा.
जाने खरं खोटं आहे का?
तुझी झाली काय?
हा.
तुझी झाली नाही?
अरे हे मध्ये जे आहे का मेंदू, त्या मेंदूची थोडीशी वाढ कर.
हा. नाही करायची.
तू फक्त एरंडावानीच वाढलास, बाकी तुझा काही उपयोग नाही.
आणि तू? जातो का? जा आला सकाळ सकाळ मागायला.
तू फक्त खायच्याच कामाचा आहेस आणि वजे व्हायच्या कामाचा आहेस.
बरं, आम्ही वजे व्हायच्या
तुला असं डोकं थोडं बी लावित नाहीस तू डोकं, किंवा डोकं लावल्याने काय होणार आहे?
जातो का तो गपचूप?
हा.
जाऊ ग. सकाळ सकाळ आम्हाला परेशान करू नको. हा आमचं डबे द्यायचं काम चालू आहे.
हा.
तू लवकर निघ. जेवायला बी एक तुला एक भाकरीचा तुकडा बी नाही आज हं.
अरे मला गरज नाही, फाईव्ह स्टार मध्ये जेवणार माणूस आहे.
हा, चल निघ हो बाहेर चल.
Five star hotel.
चल हो बाहेर फाईव्ह स्टार वाल्या.
अरे फाईव्ह स्टार मध्ये जेवतोय म्हणून मी.
जा ना मग, इथं कशाला?
तुला तुला जेवायचं का माझ्यासोबत?
इथं आला तू कशाला?
मी आपलं सहज आलतो बघा.
सहज म्हणजे झालं का तुझं? चल निघ मग.
मी आपलं म्हणलं इथं.
ए, याला जेवा देऊ नका कोणी बरं का, जेवा देऊ नका अजिबात कोणी बरं का, जेवा देऊ नका कोणी द्यायचं नाही.
होय जाणे. देणार नाहीस?
नाही.
देते जाने.
नाही नाही.
अरे जाने लई हुशार आहे.
चल जाऊन दे आम्हाला बघू दे. ए, चला रे, चला चला आपले डबे घेऊन चला जा. ए याला जेवा देऊ नका.
अय तू कोणाला बोलायला लागला?
तुला बोलायला
तू बोलतो कोणाला, काय बोलतो, काय तुला तारतम्य आहे की नाही?
काय बोला?
चव्हाण साहेबाला असं बोलतो काय तू?
काय बोलायचं तुला?
हा.
बघून घे मला चांगलं. काय बाबा बोलायचं?
बघितलंय, अंगावर येऊ नको, पलीकडे थांब.
हा, नको म्हणजे कोण आमचा?
अंगावर येऊ नको, पलीकडे हो. तिकडं हो.
फाईट आउट करेन तुला.
हा.
हा. दिसतो का तुला दंड कसा आहे?
हाय हाय हाय. जा डबे देऊ
डबे दिले म्हणजे दक्षिणा देईन फेकून पत्रा चालले की.
जा. बरं बरं बरं.
लाल आहे सकाळ सकाळ टरक टरक आला.
वापस ये, वाटण्या करायच्या.
कायच्या वाटण्या करतो ना?
हे काय ह्याच्या वाटण्या करायच्या वापस.
वाटण्या बिटण्या काय नाही.
वापस ये ना तू.
आता थांब, आहे, काय डोकंच फोडून नको.
बरं वापस ते ये.
नाही करायच्या वाटण्या बिटण्या काय नाही, चालले.
हे हे अशा तिरप्या अशा वाटण्या करायच्या, ये वापस.
हाकलून दिले आम्ही घरातून. जा वाटण्या काय कोणाला आणणार?
मला का माझे आहेत ना रणके साहेब आहेत.
ये, रणके साहेबाला घेऊन अजून कोण आहे?
पातळ हागे साहेब.
हा, ये अजून ते सुशील घेऊन ये.
लय मोठे आहेत ना. हो, गाडवे आहेत, डुकरे साहेब आहेत.
जेवढे आहेत का तेवढे घेऊन ये. आणि आपला वाटण्या कुठं करायच्या माहिती का? त्या वरच्या रूमवर, पॅक पॅक रूम मध्ये वरच्या.
का मग?
मी करतो कशा वाटण्या करायची, तू ये इथं.
बरं बरं बरं.
हा.
चालतं चालतं.
ये लवकर आणि इथं थांबू नको.
आलो ना लगेच.
इथं थांब. हे याला पाणी देऊ नका ना, पाणी सगळं देऊ नका.
अरे मला काय गरज नाही पाण्याची.